महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभेसाठीच्या निवडणुका पार पडल्या, त्यापैकी महत्त्वाच्या मतदारसंघांवर आपण चर्चा करतोय. कालप्रमाणेच आजही एका मतदारसंघाविषयी आपण चर्चा करणार आहोत. तो मतदारसंघ आहे कोल्हापूर मतदारसंघ. इथे फक्त राजकारण नाहीये तर त्याच्यासोबत सहकार आणि समाजकारणाची त्याला जोड आहे. आज आपण त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. कोल्हापूरची निवडणूक कशी गाजली, त्यातली समीकरणं काय होती, हेवेदावे काय होते, तेच सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत राजेंद्र चोपडे सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपण कोल्हापूर विषयी चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी मुद्दा हा होता की शिवसेनेची पारंपरिक जागा होती, मात्र यावेळी ती काँग्रेसने लढवली. कुठेतरी कॉम्प्रोमाइज झाला होता सांगली आणि कोल्हापूरसाठी, याविषयी काय बोलाल?
तसं पाहायला गेलं तर कोल्हापूरनं कधीच असं काँग्रेसला फारशी साथ दिलेली नाही. कोल्हापूरचा हा इतिहास बघितला तरी प्रस्थापित ज्या सत्ता आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या विरोधात जाण्याचं धाडस नेहमीच त्या जिल्ह्यानं दाखवलेलं आहे. यावेळी थोडंसं चित्र असं उलटं झालं की ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जे काही डावपेच खेळले त्या डावपेचाप्रमाणे त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना निवडणुकीला उभे राहण्यासाठी तयार केलं. आता हे तयार करताना नेमकी अडचण ही होती की महाराजांनी कोणत्या पक्षातर्फे उभं राहायचं, कारण त्याचं असं होतं की शाहू महाराजांच्या विचाराशी कोल्हापूरच्या गादीनं नेहमीच आपलं हे दा-, निष्ठा दाखवली, त्याच्या विपरीत अशी काही कधी राजकीय भूमिका घेतलेली नाही.
हम्म.
मग यावेळी जेव्हा शाहू महाराज निवडणूक लढवायला तयार झाले तेव्हा त्यांना कोणत्या पक्षातर्फे उभा राहायचं हा ऑप्शन त्यांनाच दिलेला होता. शाहू महाराजांनी साहजिकच त्यांच्या विचाराशी बांधिलकी बांधिलकीशी साम्य असणाऱ्या काँग्रेस पक्षाचा पर्याय निवडला. त्यामुळे हक्क सांगणाऱ्या किंवा दोन वेळा तिथून निवडून आलेल्या शिवसेनेची मात्र थोडीशी पंचायत झाली. त्यामुळं महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये ही जागा, शिवसेनेची जागा काँग्रेसला द्यायची ठरवली आणि अशा पद्धतीने कोल्हापूरच्या जागेचा हा प्रश्न सुटला आणि शाहू महाराज यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झाला.
तुम्ही जसं म्हणालात की दोन दोन वर्ष दोन्ही वेळेस शिवसेना निवडून आली, दोन्ही लोकसभेच्या वेळेस शिवसेनेचा विजय झाला या मतदारसंघात. मात्र त्याच्या आधीचा जर आपण इतिहास पाहिला तर एकोणीसशे मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसचं वर्चस्व होतं कोल्हापूरवर. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर सदाशिवराव मंडलिक असतील, ते दोन वेळा लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले, तेही राष्ट्रवादी काँग्रेसच्या. पण मग काँग्रेसच का निवडली गेली अशा ह्याच्यामध्ये? शिवसेनेचं वर्चस्व तर होतं गेले दोन दशक म्हणा किंवा दोन्ही लोकसभेच्या निवडणुकांनंतर, पण काँग्रेसच का?
आता काँग्रेसकडे ही जागा जाण्यामागचं थोडंसं असं कारण होतं की शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात दोन्ही जागा ठाकरे यांच्या शिवसेनेकडे होत्या, पण फूट पडल्यानंतर थोडंसं वेगळं चित्र निर्माण झालं. दोन्ही खासदारांनी शिंदे शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात ठाकरे शिवसेनेची ताकद कमकुवत झालेली होती.
हो
अशा स्थितीमध्ये शिवसेनेनं हक्क सांगितला असता कोल्हापूरच्या जागेवर तर त्यांना असं प्रबळ आणि समर्थ उमेदवार लोकसभेसाठी शोधणं थोडं अवघड होतं. आणि शरद पवारांनी जे डावपेच खेळले त्यामुळं छत्रपतींनी जेव्हा निवडणूक लढवण्याचं ठरवलं तेव्हा ही जागा जवळ जिंकल्यातच जमा होती. गुजरातच्या सुरतमध्ये ज्या पद्धतीनं सुरतची जागा भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये गेली तशाच पद्धतीनं पण निवडणूक होऊन कोल्हापूरची जागा ही काँग्रेसच्या खात्यात गे गेल्यात किंवा काँग्रेसने जिंकल्यात शंभर टक्के जवळजवळ निश्चित झालेलं होतं.
हो, पण त्याला कुठेतरी सतेज पाटील असतील किंवा पी एन पाटील असतील, करवीरचे आमदार, त्यांची त्यांना सुद्धा क्रेडिट जातं या गोष्टीचं की त्यांनी सुद्धा जोर लावला, महाराजांसाठी ते आले, मैदानात उतरले आणि त्यांनी महाराजांचा प्रचार खूप मोठ्या प्रमाणात केला. राष्ट्रवादी होती पण काँग्रेसचेही बरेचसे नेते एकवटले होते. काँग्रेसची चोवीस वर्षापासून जे काही होतं आणि आता चोवीस वर्षानंतर काँग्रेसचा झेंडा तिकडे फडकवला गेलाय.
आता हे राजकारण असं आहे की कोल्हापूरमध्ये मुख्य आहे ते दोन गट आहेत, एक तर सतेज पाटील म्हणजे बंटी पाटील आणि महाडिक, महादेव महाडिक किंवा धनंजय मुन्ना महाडिक.
बंटी पाटील, मुन्ना महाडिक.
तर मुन्ना महाडिकांनी जेव्हा राष्ट्रवादी सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि बंटी पाटील आणि महाडिक गटाचं वैमनस्य जेव्हा जेव्हा वाढत गेला तेव्हा सतेज पाटलांनी चतुराईनं असा डाव खेळला की त्यांना एकतर मुळात चर्चा त्यांचीच होती, सतेज पाटलांनीच निवडणूक लढवावी अशी चर्चा होती, परंतु त्यांना राज्याच्या राजकारणात जास्त रस असल्यामुळं त्यांनी शाहू महाराजांचं नाव पुढे केलं आणि शाहू महाराजांचं नाव पुढे केलं. योगायोगानं तशा चर्चा घडत गेल्या, शरद पवारांनी चर्चा घडवून आणली, त्यांची मान्यता मिळवली, त्यामुळे ही जागा काँग्रेसला अत्यंत सोपी गेली आणि ती म्हणजे ही निवडणूक जिंकणं हा हातचा खेळ असल्यासारखं झालेलं होतं.
आता आपण जसं काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडी असेल त्यांच्या प्लस पॉईंट विषयी बोललो की सगळे एकत्र आले, शरद पवारांनी डावपेच केले आणि म्हणून कदाचित त्यांना सोपी गेली असेल ही निवडणूक. पण ही निवडणूक कुठेतरी महायुतीकडून अवघड केली गेली का? sanjaymandlik जे सिटिंग खासदार होते तिकडचे, त्यांच्या प्रचारामध्ये मात्र एवढी धामधूम दिसून आली नाही किंवा नेत्यांची जी इन्व्हॉल्वमेंट असेल ती दिसून आली नाही, किंवा आपण असं म्हणू शकतो की महायुतीच्या नेत्यांनी कंजूशी केली त्यांचा प्रचार करण्यात.
असं म्हणता येईल. असं धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी जशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आठवड्याचे आठवडे घालवले तसे sanjaymandlik यांच्यासाठी सुद्धा घालवले, परंतु यामध्ये अडचण अशी होती की शाहू महाराज यांच्या विरोधात नेमका कोणत्या अंगाने प्रचार करायचा ही त्यांची मोठी अडचण होती.
त्यांच्या धड त्यांच्या विरोधात काही बोलण्यासारखं नव्हतं. शाहू महाराजांच्या विषयी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड आदराची भावना आहे, त्यामुळे नेमकं बोलाय तरी सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे किंवा शिंदे शिवसेनेतर्फे धुळ्यातून राजवर्धन कदम बांडेंना आणून तिथं महाराजांचे शाहू महाराजांचे खरे वारसदार असा एक नको असलेला प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला मतदारांनी काही साथ दिली नाही.
हो,
दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष हातकणंगले असू दे, कोल्हापूर असू दे, या दोन्ही मतदारसंघामध्ये त्यांचे राज्य पातळीवरचे नेते फारसे तिथं काय प्रचारात असल्याचं जाणवत नव्हतं.
ऍक्टिव्ह नव्हते प्रचारामध्ये.
त्यामुळे ही जी जागा आहे कोल्हापूरची जागा, ही जागा शिंदे शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोघांच्या ताकदीच्या बळावर लढवावी लागली.
बर. आता तिसरा फॅक्टर शाहू महाराजांच्या जिंकण्यामध्ये असंही बोललं जातं, मराठा समाजाची जी मतं आहेत ती गेम चेंजर ठरली. जेव्हा मनोज जरांगेंचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस स्वतः शाहू महाराज त्यांना भेटायला गेले, त्यांनी त्यांना विनंत्या केल्या की उपोषण सोडा तुम्ही, आम्ही तुम्हाला आश्वासन देतो कुठल्या प्रकारे, किंवा मराठा समाजाला एक एक प्रकारे आधार देण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. त्याच्यामुळे कोल्हापूरची ही निवडणूक महाविकास आघाडीला कदापि शाहू महाराजांना फार सोपी गेली आणि मराठा समाजाने एक गेम चेंजर असं चित्र तिथे निर्माण केलं मतांच्या स्वरूपात,
गेम चेंजर असं म्हणता येणार नाही, परंतु एक एवढं निश्चित होतं की मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर संभाजीराजे पहिल्यापासून सक्रिय आहेत, त्यांच्या सक्रिय असण्याचा मोठा फायदा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे शाहू महाराजांचं जे एकंदरीत जे विचार होते जातीबद्दल, समाजाबद्दल, त्यामुळे त्यांच्याविषयी मुस्लिम असू दे, दलित असू दे, एक मोठी आदराची भावना होती. त्यामुळे मराठा मराठा समाजाची सहानुभूती शाहू महाराजांना होतीच, परंतु मराठा आरक्षणाविषयीच होती असं म्हणता येणार नाही. एकूणच शाहू महाराजांचे विचार म्हणजे पूर्वीचे शाहू महाराज आणि सध्याच्या शाहू महाराजांचे विचार आणि त्यांचं आजपर्यंत वर्तन हे बघता मराठा समाजाने त्यांना भरपूर पाठिंबा दिला, दलितांनी पाठिंबा दिला. एवढंच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीने सुद्धा त्यांना बिनमागता पाठिंबा दिला.
पाठिंबा दिलाय. दुस
त्यामुळे ती ही जागा तशी खूपच सोपी होती.
दुसरी गोष्ट अशी आपण बघू शकतो, राष्ट्रवादी काँग्रेसलाही ही जागा सोपी करता आली असती जर संधी मिळाली असती तर, कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासूनचा जर इतिहास पाहिला तर सदाशिवराव मंडलिक हे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर परत त्यांनी एकदा अपक्ष निवडणूक लढवली आणि त्याच्याही नंतर ते पुन्हा राष्ट्रवादीकडे आले, तेव्हा निवडणूक लढवली, तेव्हाही ते जिंकून आले. मात्र त्यांच्या मुला त्यांचा जो sanjaymandlik हे त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याविषयी ही भावना लोकांमध्ये नव्हती, त्यांच्याविषयी फार राग होता. नेत्या नेत्यांमधली नाराजी नाराजी नाट्य आपण पाहिली तिकडे, तर याविषयी काय सांगाल?
याविषयी सांगायचं म्हणजे एक तर पहिली गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादीतर्फे किंवा काँग्रेसतर्फे सदाशिवराव मंडलिक जेव्हा निवडून यायचे त्यावेळी राष्ट्रवादी ही विरोधातला पक्ष होता, तो सत्ताधारी पक्ष म्हणून होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या तुलनेमध्ये राष्ट्रवादी नेहमी आक्रमक राहिलेली आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे सदाशिव जे मंडलिक होते ते एक सामान्य कार्यकर्त्यामध्ये सारखं प्रत्येकाशी त्यांचा निकटचा संपर्क असायचा, येणं जाणं असायचं. त्यामुळे त्यांच्याविषयी जो त्यांची जी समाजातली सक्रिय होती ती मतदारांना भावणारी होती.
हम्म हम्म.
तर त्या तुलनेमध्ये sanjaymandlik एव-, एवढे सक्रिय नव्हते कोल्हा म्हणजे मतदाराशी, नागरिकाशी, कार्यक्रम, समाजक्रम याच्या रूपानं. आणि दुसरं गो-, दुसरी गोष्ट म्हणजे मंडलिक यांच्या, sanjaymandlik यांच्या गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये खासदार म्हणून त्यांचं काही का-, काम दिसलं नाही किंवा त्यांचं काही ठसा असा मतदारसंघावर दिसला नाही.
परत ते शिंदेसोबत गेले, त्याचाही राग कदाचित लोकांमध्ये असावा.
त्याचा, अ, कार्यकर्ते गेले असतील किंवा नेते गेले असतील, पण शिवसेनेचे जे मतदार आहेत त्याचा राग मात्र नक्की sanjaymandlik यांच्या विरोधात होता, एवढं मात्र नक्की सांगता येईल.
कोल्हापूरचं राजकारण या सहकार समाजकारण असं संमिश्र स्वरूपाचं राजकारण आहे, तर त्याचा या निवडणुकीवर कुठल्या प्रकारे परिणाम झालेला दिसून येतो? कारण मुन्ना महाडिक हेही संजय मंडलिकांच्या प्रचारात एवढे सक्रिय दिसून आले नाही. अर्थात त्यांच्या घरातलं वातावरण त्यावेळी तसं होतं, त्यांनी मतदानही केलं सहकुटुंब जाऊन, पण ते इतके सक्रिय नाही दिसून आले. कारणही होतं, पण ते करू शकले असते, पण त्यांनी केलं नाही, अशा चर्चा विरोधकां किंवा टीका स्वरूपात विरोधकांकडून करण्यात येत आहे.
आता याचा, या निवडणुकीच्या निकालाचा परिणाम जर बघायला गेला तर असा होईल की शिंदे शिवसेना थोडीशी बॅकफुटवर जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे शिवसेना एकाकीपणाने किंवा एक हाती निवडणूक लढू शकत नाही.
हम्म हम्म.
राष्ट्रवादी त्यांना बरोबर लागणार आहे किंवा भारतीय जनता पक्षाचं प्रत्यक्ष प्रत्यक्ष जे, अ, पाठिंबा आहे तो लागणार आहे, पण तो त्यांना एवढ्या प्रमाणात मिळालेला दिसत नाही. त्यामुळे त्याने, अ, गेल्या वेळी ते साधारण दीड लाखाच्या मतांनी निवडून आले होते, यावेळी जवळजवळ तेवढ्याच मताने ते पिछाडीवर पडले. अ, आणि आता याचा पुढचा परिणाम जर असा म्हणायला लागेल, अ, अ, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकारी संस्था असतील, तर त्या तिथं मात्र काँग्रेसची बाजू बऱ्याच प्रमाणात बळकट झालेली दिसेल,
म्हणजे काँग्रेसला येत्या काळामध्ये याचा भरपूर प्रमाणात फायदा होईल.
फायदा होऊ शकतो.
तर आपण आता ऐकली कोल्हापूर विषयीची चर्चा, कोल्हापूरची गणित नेमकी काय होती, कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकांमध्ये नेमकं काय घडलं, कॉम्प्रोमाइज कुठल्या प्रकारे झालं. उद्याच्या भागात आपण हातकणंगल्यावर चर्चा करणार आहोत. मी असेन, सर असेन, उद्या भेटूया.